पंचायत समितीकडून दिव्यांगांना साहित्याचे वाटप. पलूस पंचायत समितीच्या वतीने दिव्यांगांना साहित्य वाटप. पलूस पंचायत समितीचे बी डी ओ अरविंद माने यांच्या हस्ते पलूस तालुक्यातील दिव्यांग बांधवांना आलिमकेअर संस्थेचे इलेक्ट्रिक ट्रायसिकल, हँड ट्रायसिकल, कुबड्या, व्हीलचेअर, अंधकाठी अशा विविध प्रकारचे साहित्य वाटप केले. हे साहित्य जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने आलिमकेअर संस्थेचे घे संस्थेने घेण्यात आलेल्या शिबिरांमधून दिव्यांगांना साहित्य वाटप करण्यात आले. परंतु काही दिव्यांग बांधवांना शिबिराच्या कार्यक्रमात उपस्थित राहता आले नव्हते, म्हणून काही साहित्य प्रत्येक तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये शिल्लक राहिले आहे. त्याचे वाटप होणे गरजेचे आहे. दरम्यान पलूस तालुक्याचे बी डी ओ यांनी प्रहार दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन तारीख फिक्स केली, त्याप्रमाणे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी राहिलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांना साहित्य वाटप केल्याने दिव्यांग बांधवांमध्ये आनंदाचा क्षण निर्माण झाला. यावेळी उपस्थित प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रामदास कोळी, जिल्हा सचिव संजय कदम, पलूस तालुका अध्यक्ष सूर्यकांत सुतार, पलूस तालुका उपाध्यक्ष संजय चौगुले, पलूस तालुका सचिव राजू सुतार व पलूस तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते व पलूस तालुक्यातील दिव्यांग लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या पलूस तालुक्यामध्ये गेल्या सहा महिन्यापूर्वी ॲलिम्को कंपनीमार्फत जे काही साहित्य प्राप्त झालं होतं ते गेल्या सहा महिन्यापूर्वी आपण वाटप केलेलं होतं. त्यामध्ये जे उर्वरित लाभार्थी होते त्यांना काही अडचणीमुळे येता येता आलं नाही. त्यांच्यासाठी गेल्या चार दिवसापूर्वी प्लॅनिंग केलं आणि आज आपण ते साहित्य वाटप करतो आहे. यामध्ये ॲलिम्को कंपनीनं जे काही सर्वे केला किंवा जे काही आरोग्य तपासणी केली, त्या तपासणीच्या अनुषंगानं जे लाभार्थी फायनल झाले, जे डिटेक्ट झाले, त्या लाभार्थींना वेगवेगळ्या प्रकारचं हे दिव्यांग साहित्य आहे. ते साहित्य आपल्याला पूर्वीच प्राप्त झालेलं होतं, परंतु काही काळ कारणामुळं हे आपले लाभार्थी येऊ शकले नव्हते. आता आपण त्यांना देतोय. यातूनही काही उर्वरित लाभार्थी जे राहणार आहेत त्यांनाही पुन्हा पाचारण केलं जाईल आणि राहिलेलं उर्वरित साहित्य सगळं आपण शंभर टक्के वाटप करायचं नियोजन करतो. आणि दिव्यांग बांधवांना ह्या सर्व साहित्याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग व्हावा, त्यांच्या जीवनात चैतन्य निर्माण व्हावं आणि त्यांचा पूर्ण आयुष्यासाठी ही काही शासनाची किंवा वेगवेगळ्या कंपन्यांची मदत आहे, ही मदत अतिशय चांगल्या पद्धतीनं होत आहे. त्याचा त्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या आयुष्यात चैतन्य निर्माण करावं आणि सुखी समाधानी जीवन जगावं, एवढीच शुभेच्छा.